मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजना 3.0. संजय राठोड यांनी, मंत्री मृदा जलसंधारण, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा यांनी आपल्या आईच्या नावाने बंजारा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या बंजारा समाजातील विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी ही योजना त्यांनी आणलेली आहे. तर या योजनेचा दिनांक, नोंदणी दिनांक 7 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2025 आहे. 1000 विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना लागू होणार आहे. त्यासाठी पात्रता, तो उमेदवार 12वी पास असावा आणि त्याचा अभ्यासक्रम जर सांगायचं झालं तर विषय गणित, मराठी व्याकरण 20 मार्क, गणित 20, इंग्रजी व्याकरण 20, सामान्य अध्ययन 20 असे 100 मार्काची टेस्ट होणार आहे आणि त्यावरून ते त्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन करणार आहेत. त्यानुसार ती योजना त्यांनी राबवली आहे. तर प्रश्नांची संख्या 100 असणार आहे. स्पर्धा परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. 10,000 रुपये शिष्यवृत्ती भेटणार आहे. परीक्षेचे सेंटर, परीक्षेचा दिनांक आणि वेळ लवकरच आपल्याला कळवले जाईल. याकरिता नोंदणी सुरू झालेली आहे. खाली दिलेल्या लिंकवर गुगल फॉर्म भरून सर्व माहिती भरणे अनिवार्य आहे. Form भरण्यासाठी link खालीलप्रमाणे दिलेले आहे. तर बंजारा समाजातील विद्यार्थ्यांना त्यांच्या पंखांना बळ भेटावे म्हणून त्यांनी ही योजना राबवलेली आहे. जर तुम्हाला भरण्यासाठी link खालील दिलेले आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला form कसा भरायचा हे सांगितले जाईल. Please like, share, comment आणि सबस्क्राईब.